नमस्कार मंडळी, तर सर्व कसे बरे आहेत ना? तर आमचं जेवण बिवण झालेलं आहे आणि बड्डेची जी बड्डे गर्ल आहे ती सुद्धा बड्डे गर्ल आता शाळेमधनं आमच्या घरी आलेली आहे. तर आमच्याकडे प्रमुख अतिथी म्हणजे प्रमुख पाहुणे वगैरे त्यांना माहिती पडलं की बड्डे आहे आणि तर सर्वांनी इथं गर्दी करण्याची सुरुवात केलेली आहे मित्रांनो. तर या तुम्हाला मी दाखवतो, हे बघा, ही लोक आतापासूनच लाईन लावत बसलेत मित्रांनो की उद्या बड्डे आणि आतापासून लाईन लावून ठेवलेली आहे. आणि इकडे बघा बड्डेची एवढी जोरदार तयारी चालली आहे की बघा बाया पण बोलले बाहेर ना लादी बिदी पुसायला. हे बघा, बसा बसा मॅडम, बसा जरा थोडा वेळ बसा, नंतर तुमची कामं करायला घ्या तुम्ही. तर मित्रांनो तुम्हाला आता आमची बड्डे गर्ल आहे तिची थोडी भेट करून देतो आणि आमची ताई पण आली उद्या, भाच्याचा पण बड्डे आमच्या, तर भाचा इथं नाही आहे. तर ही बघा बड्डे गर्ल, तर या आपण जरा बड्डे गर्लची थोडी मुलाखत घेऊ. तर बघा मित्रांनो, ही बघा बड्डे गर्ल, उद्या हिचा बड्डे आहे, हिचा उद्या वाढदिवस आहे मित्रांनो. आणि आमची परी 11:30 वाजता शाळेतनं सुटून 12 वाजता घरी आलेली आहे, बरोबर ना परी? परीचं जेवण बिवण मस्त झालेलं आहे आणि उद्याच्या दिवसाची तिला आतुरता झालेली आहे की उद्याचा दिवस कधी उजडतोय. काय परी, हिच्या बड्डे ताई काय नाही आपण?
काही नाही, दादाचा बर्थडे करायचाय, परीचा बर्थडे नाही करायचाय.
आहे की नाही?
अजिबात नाही. परी आता मोठी झाली.
हा, मी तर म्हणतोय एक चॉकलेट बिकलेट आणूया आणि एक छोटासा केक बिक आणून आपल्याला क्लिअर करूया, आहे की नाही परी?
बस बस, ते आटाने 4 पैसे देणार ते द्यायचं.
आणि पप्पा, मला ना शाळेत वाटायला गिफ्ट पाहिजे.
हा,
काय नाही, बर्थडे नाही करायचं तर गिफ्ट कोण देणार?
काय
मला शाळेत वाटायला गिफ्ट पाहिजे.
अरे बेटा नाही पैसे आपल्याकडे, तुला माहिती आहे ना आपल्याकडे.
मला माहिती आहे, माझे पप्पा आणणार.
हे चल ग बस,
ते नाही, आम्ही काय नाही आणलेलं आहे.
आम्ही काय आणलेलं नाही. तू शाळेमध्ये गेलेली, आम्ही घरीच होतो, बघितलंस ना तू, आम्ही कुठे गेलो थोडी.
नाही नाही, मला पाहिजे शाळेत वाटायला गिफ्ट. माझे सर्व आयती बघायचे आणि बोलायचे की आज हिचा बर्थडे आहे म्हणून.
अरे बाप, मग आज बर्थडे बोलले ना, आपला तर बर्थडे उद्या आहे, त्यांना फसवलं. दे टाळी, दे टाळी, है ना. उद्या
पण गिफ्ट पाहिजे उद्या.
स्कूलला नको जाऊ ना परी.
त्या स्कूलला नक्की जाऊ.
अगं नको जाऊ ना स्कूलला.
सर्वजण मला हॅपी बर्थडे करतात तिकडे.
मग आम्ही पण करतो इकडे हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे परी.
अगं परी ही आज तू बघ आपल्याकडे आतापासून येऊन बसली आहे बर्थडेला, ती बघ जायचं नाव नाही.
झालं, द्या आता गिफ्ट आम्हाला. मी आज जाणार पण नाहीये, काय माहिती उद्या जागा भेटली नाही तर. म्हणून आत्ताच मुक्काम ठोकला इथे.
आई आय
एवढी काय इकडे गर्दी नसणार, थोडेच माणसं असणार.
ते आम्हाला माहिती नाही, मी नंबर लावलाय, तांदळाची गोण पण आणली येताना.
का का थोडी.
आणि कांद्याची पण तूच खाते कच्चे कच्चे. मम्मी, हिला गॅस नको देऊस.
चालेल, नको घ्या, मी बाहेर चुलीवर करेन. लोकांना सांगेन मला घरात घेत नाहीये बर्थडे गर्ल, मी बाहेर चुलीवर करीन जेवण.
चालेल आम्हाला थोडी काय.
अरे परी पण तू भांडते कशाला? तुझा बर्थडे आहे ना उद्या, मग भांडायचं नसतं बेटा. हा आणि
काय नाही रे, गिफ्ट बिफ्ट काय नाही द्यायचं. दादाचाच बर्थडे करणार, परीचा बर्थडे नाही करणार उद्या.
चुप बस, चुप बस. तुझा पोरग्याचा पेपर माहिती?
दादाचाच, माझ्या मुलग्याचाच बर्थडे करणार आहे मी उद्या.
काय मुलगा बघ तुझा, पेपराला मोबाईल घेऊन जात होता. जो घरी होती तेव्हा त्याला आठवण आली की मी पेपराला मोबाईल घेऊन जाणार. मग त्या
पण तू माझ्या मुलग्याच्या मागे का लागले? तो मोबाईल घेऊन जाईल नाही तर हॉकी टॉकी घेऊन जाईल.
पण कोण देईल त्याला मोबाईल? कोणाचा?
कोणाचा? त्याचा. तू घेऊन जा रे मोबाईल, माझा आशीर्वाद आहे.
कोण त्याचा?
त्याचा म्हणजे त्याचा.
करत आहे त्याचा मोबाईल.
तुला हवाय का मोबाईल?
हा, तो माझा आहे, त्याचा नाही मोबाईल.
पेपराला?
माझ्या पप्पांनी मला दिले पहिल्या बर्थडेला.
ए, हिचा बर्थडे कॅन्सल. हिच्या बर्थडेला यायचं नाही आपण. तू येशील बर्थडेला, बर्थडे कॅन्सल. तुझ्या बर्थडेला आम्ही येणार नाही, आम्ही चाललो घरी.
तर मित्रांनो बघा, इथं बर्थडेच्या आधीच भांडणं चालू आहेत मित्रांनो.
हा, नाही दिलंस तरी चालेल, आम्ही इकडे करू एकटेच्या एकटे बर्थडे.
माझ्याशिवाय तुझा बर्थडे कोण करणार नाही. एकटेच्या एकटे. जन्माला आली तेव्हा मी घेऊन आली तुला एवढीशी, तर तुझा बर्थडे करतील ती लोक?
हा काय चुपस.
हा, एवढी हिंमत आहे त्यांच्यामध्ये बर्थडे करायला तुझा?
हा, मग तू कामाला कशी जातेस काय ते मग बोल माझा बर्थडे करायला पोरग्याचा पण, आणि मग बोल.
अगं कामाला जाऊ नको जाऊ, माझा प्रश्न आहे. मी बर्थडे करणार माझ्या पोरग्याचा.
हा, कसं करशील
आता
आता?
ए, केक कॅन्सल तुझा. माझ्याकडनं केक नाही.
ए, पण तू मला नको सांगूस, माझ्या भावाचा आणि माझा बर्थडे करायचा.
मी तुझा बर्थडे तुला गिफ्ट काय नाही देणार.
अगं पण परी, मी काय म्हणतो, अगं आपल्याकडे पैसे नाहीये, त्याच्यामुळे अशी गडबड चालली ना गं.
हा, नाही हिच्याकडे आहेत नाही, हिच्या नवऱ्याकडे आहेत पैसे.
कोणाच्या कोणाच्या हिच्या हिच्या कोणाच्या?
ह्याच्या.
माझ्या माझ्या ऐका बघा काय बोलतीये.
अरे काय आई आली की काय?
हा, आई शिरली अंगात.
हा, आई आली की काय?
आई आली, आई दिला ना आशीर्वाद वरना.
मित्रांनो तुम्हाला एक सांगतो, आता जसं एक बाईक पकडून चला, ही जशी आमची परी दिसते ना समोर, तुम्हाला एक फेस दाखवतो, थांबा एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. हे बघा, आई पण तिकडनं हसते बघा, हे बघा सेम आईचा चेहरा बघा, काय डुप्लिकेट नाही.
आई आली,
आणि आई जाताना बोलून पण गेलेली की बाई जायच्या आधीच आलीस. <laughs> हा हे भाड परी,
आली बरोबर लागली, आली माझ्या नवऱ्यावर.
हा, का बस.
गब्बस काय गब्बस.
ए,
ए बोके, तसं नाही करायचं.
हा, माझ्या नवऱ्याला सांगते मी, काय पैसे देऊ नकोस.
हा
काय मी घेणार तुझ्या नवऱ्याकडून पगार?
<laughs>
माझ्या नवऱ्याला सांगायला पाहिजे सासू आली म्हणून,
नाही आली काय करशील?
हे जाऊ दे, जाऊ द्या, हे जाऊ दे, तिला सतवू नका वर्षा. जा, आपण जे काय आणले ना ते दे दे दे, चल जा जा.
नाही तर उगाच रडेल परत. हा,
परी आणले आम्ही तुला शाळेमध्ये स्कूलमध्ये देण्यासाठी गिफ्ट वगैरे.
एकदा बोलतात नाही.
अगं आणले ग, मस्करीमध्ये बोललो असं की नाही म्हणून.
मस्करी तुमची.
हं?
तुमची आण ग काय ते आण, थोडं थोडस आण कापून,
थांब थांब थांब.
तुला नाही, तुला नाही.
उद्या कापून कापून दे.
हे बघ हे बघ हे बघ, तुला स्कूलमध्ये न्यायला बघ आणले.
हे बाप रे,
हे बघा,
अरे वा,
हे एवढं.
पेन्सिल, इरेझर, केक
बस का एवढं? बस का?
दुसरा इरेजर.
बस
हाय ठेवले तो देते. एक सध्या एक बॉक्स बस झाला ना तुला दाखवायला.
बस ना. हे बघ, पेन्सिलचा बॉक्स आणलाय आणि हे एक एरेझर आणलंय स्कूलमध्ये वाटायला.
आणि cake.
ठीक आहे ना? Return gift
तू घाबरू नको रे, मी तुझ्या मध्ये तुझ्या बर्थडेच्या टायमिंगला ना मोबाईल देणार.
हॅपी ना? परी हॅपी ना? हॅपी की नाही?
हॅपी.
हॅपी ना? आणि टीचरला काय पाहिजे? टीचरला काय चुरमुरे खाऊया 10 रुपयाचे. मग
कॅडबरी बस. 1 रुपयाची कॅडबरी.
काय काय
1 रुपयाची कॅडबरी.
टीचरला?
तुझा बाप बसलाय विकायला 1 रुपयाला कॅडबरी.
तुम्ही तिला भडकवू नका.
मी जरी जाऊन तिला भडकवू नका. आणि खरंच आमची परी जाम बोलते, असं वाटेल तुम्हाला की जसं काय मोठा माणूसच बोलतोय. तिला कोणी शिकवत नाही, कोणी ट्रेनिंग देत नाहीये, पण ती अशी भांडलं की ती अशीच भांडत असते आमच्यासोबत.
गमजा.
मग हा
गसा.
चला मग परी उद्या तर झाली ना सोय? हा हॅपी ना? मग उद्या नवीन कपडे काय कपडे होत नाहीत तुम्हाला दुकानात, माहिती आहे? सगळे दुकानवाले काय म्हणतात आपण गेलो कपडे घ्यायला तर काय म्हणतात?
तुम्ही ना मला फ्रॉक आणलेत कलरफुल.
मी काय म्हणतोय, आपण एवढे दुकानात परवा फिरलो बरोबर, तेव्हा सगळे दुकानावाले काय बोलले?
नाही भेटत, नाही भेटत
हा काय काय भेटत नाहीत?
फ्रॉकी.
आपण किती दुकानात फिरलो?
10.
10 नक्की 10 का भरपूर दुकानात फिरलो आपण?
हा
भरपूर दुकानात फिरलो ना आपण. मग सगळे दुकानावाले काय बोलले?
नाही येत. कारण ते पण काय काय फ्रॉकी माझ्या मापाचे होते, पण ते लय
नाही येत ना, है ना?
दुकानवाले बोलले अजून जास्त खा.
लय महागाचे.
<laughs> तर मित्रांनो नाही नाही परीला फ्रॉक पण घेतलेत ना आपण.
आता तुला भेटणारच नाही.
कुठे फ्रॉक ते? उद्याला बर्थडे, उद्याला बर्थडे साठी.
दुकानवाले बोलले pizza, burger, Chinese, chicken lollipop, leg biryani असं कमी प्रमाणात खा, म्हणजे तुझे चांगले चांगले ड्रेस गावतील. <laughs>
<laughs>
टाकले.
असू दे.
नाही नाही नाही, परत दोघांचे पण कपडे भेटत नाही आम्हाला, आयुषचे पण कपडे भेटत नाहीत आणि परीचे पण कपडे भेटत नाहीत.
हे बघा.
तर मित्रांनो असे कॉटनचे हे ड्रेस मला भेटले, फ्रॉक भेटले, कारण की तिच्या पार्टीवेअर काहीच भेटले नाहीत
अजून अजून
आणि पार्टीवेअर काहीच भेटलेलं नाही. हे नॉर्मल आहेत, हे जसे मी घरी घालतो तसेच कपडे आहेत. तरी ठीक आहे आमची परी. परी काय बाबा कपड्याचं काय आता?
नऊवारी साडी नेसणार आहे उद्या.
हा नाही नाही नाही, नऊवारी साडी वगैरे काय नाही.
नऊवारी साडी
तो आम्ही परीचे कपडे आता शिवून घेऊ.
ते पहिल्या बर्थडेला घातली ना बस झालं.
परीचे कपडे आता ह्याच्या पुढे आम्ही शिवून घेऊ, है ना परी? परीसाठी कपडे शिवून घेऊ आपण, की वर्षा?
एक जीन्स लाईन आहे मामाकडे.
हा <laughs> जीन्स राहिली मामाकडे, म्हणजे जीन्स आहेत की आपल्याकडे कपाटात ठेवलेल्या तुझ्या?
हा त्याची चैनी तुटली आहे.
हा मग जीन्स चेन तुटली आहे. माझं काय करायचं चेन लोकांना लावा लागतील माझं चेन. हा नाही नाही, चल बघू आपण आज जाऊया परत, बघू कुठे कपडे भेटले नवीन चांगले आपण घेऊया. ठीक आहे, चल मग बाय कर सर्वांना. Happy birthday Pari.
Thank you.
<laughs> आज तू चॉकलेट दे यातले, यातले केक खाऊन काढून बघ.
नाही
नको आम्हाला.
आपली पॅकिंग केली स्कूलसाठी.
ओके बेटा,
आपण चल रे, आपली तांदळाची वन उचलून घरी जाऊया.
हे घे, या तुला दे.
हे आतुला दे, आतुला खाऊन बघायला सांग कसं आहे ते बघ. आतू घे लगेच,
अगं घे ना. कुठे बघते, कुठून घेते?
Thank you.
बघ बघ
बघते तिथूनच बघते मी घेते. तुला आता दाखवून दाखवून खाते बघ कसं तो आता.
बघ.
काय पण माझ्याकडे एवढे दोन दोन बॉक्स आहेत आणि
चला मग आतू ओपन करून बघते.
ताई, केक खायचा आतमधला, ते नाही खायचंय. बघ, सर्वांना केक भेटला पाहिजे म्हणून केकच आणलेलं आहे. बघ कसं आहे बघ. अरे मस्त आहे ना?
दिसतंय मस्त रे.
अरे खाऊन पण बघ.
एक नंबर आहे, छान आहे.
अरे खाऊन पण बघ ना.
हा हा, आतमध्ये ऑरेंज ऑरेंज आहे, मस्त क्रीम जेली आहे.
हे बघा, अरे वा, हे बघा. आ, कसं आहे?
आहा.
चला खा, कसं आहे?
वा, मस्त.
आहे ना?
जाऊ दादा, धर माझं, दादाला खाऊ दे.
काय पण.
काय लागतंय ना भारी रे.
चला मग परी, चल तुझी उद्याची सोय झाली मग, ठीक आहे.
एक नंबर.
चल मग सर्वांना बोललो बड्डेला यायला सांग.
बर्थडेला या.
सर्वांनी.
सर्वांनी, ते पण एक माणूस राहू नका घरी, सर्वांनी या.
आमची व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑल करा.
वा.
चल बाय कर.
खूप सारं लाईक आणि शेअर पण करा हा.